येडगाव वायंबोशी इथं राजमाता अहिल्यादेवी होळकर समाज भवनाचा उद्घाटन सोहळा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते पार पडला. समाज संघटन आणि सांस्कृतिक वारसा जपण्याचा संदेश या सोहळ्यातून देण्यात आला. येडगाव वायंबोशी इथं राजमाता अहिल्यादेवी होळकर समाज भवनाच्या उद्घाटन प्रसंगी पालकमंत्री नितेश राणे म्हणाले की समाज भवन ही केवळ इमारत नाही, तर ऐक्य, संस्कृती आणि प्रेरणा देणारे केंद्र आहे. अहिल्यादेवींची कार्यप्रेरणा पुढील पिढीपर्यंत पोहोचवणे आवश्यक असल्याचंही त्यांनी सांगितलं. प्रत्येक गावात आदर्श समाजभवन उभारण्याचा निश्चय त्यांनी व्यक्त केला. तसंच या नूतन वास्तूमध्ये ग्रंथ व ज्ञानसाहित्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्या भवनासाठी पांडुरंग शेळके आणि रुक्मिणी शेळके यांनी जमीन विनामूल्य उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार झाला. धनगर बांधवांनी परंपरागत गजीनृत्य सादर करून पालकमंत्र्यांचं जोरदार स्वागत केलं. पालकमंत्री नितेश राणे यांच्या या उपक्रमामुळे गावागावात समाज संघटित होण्यास नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा जनतेतून व्यक्त केली जात आहे. तुषार शिंगाडे, वैभववाडी.
आज आमच्या वैभववाडी तालुक्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचं भवन, समाज भवन आज आत्ताच उद्घाटन झालेलं आहे, हे मी सर्वात प्रथम इथे जाहीर करतो. हा अतिशय ऐतिहासिक असा क्षण आपल्या वैभववाडी आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आहे, जिथे आमच्या धनगर समाजाच्या सर्वच बांधवांसाठी, भगिनींसाठी आणि तरुणांसाठी स्वतःचा असा हक्काचं भवन आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या वैभववाडी तालुक्यामध्ये निर्माण झालंय. ते माझ्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा क्षण आहे. अशा पद्धतीचं समाज भवन ज्याचा उल्लेख आमच्या जयंतराव राणेजींनी केला, समाज भवन उभं राहिल्यानंतर समाजाला दिशा मिळणं, समाजाला एकत्र ठेवणं, समाजाला संघटित ठेवणं, या सगळ्या गोष्टी समाज भवनाची ही वास्तू आपोआप करत असते. कारण का आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी जयंतीच्या निमित्ताने आपण एकत्र येतो, एक दुसऱ्याशी संवाद साधतो आणि एक दुसऱ्याबद्दल संघटित राहण्याची भावना या निमित्ताने तयार होते. त्याचबरोबर जी काय आजूबाजूची सुशोभीकरणाची जागा आहे तीही आम्ही आमच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझी स्वतःची असेल, हाही शब्द तुम्हाला ह्या निमित्ताने देतो. समाज भवन जेव्हा इथे उभं करतो तर ते आदर्शवत असं उभं राहिलं पाहिजे असा मानणाऱ्यापैकी मी आहे. म्हणून आज इथे एक आपण हॉल निर्माण केला असला तरी या समाज भवनामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी जो काही इतिहास घडवला, जो प्रेरणादायी इतिहास घडवला तो प्रत्येक पिढीपर्यंत कसं पोहोचवता येईल त्याही बाबतीमध्ये एक माहिती संग्रहालय पण आपण आतमध्ये उपलब्ध करून देऊ. काही त्यांच्या बाबतीची पुस्तकं असतील, ग्रंथ असतील, हेही उपलब्ध करून देऊ. हेही उल्लेख मी ह्या निमित्ताने मी आवर्जून करतो. समाज भवन उभं राहिल्यानंतर त्याची काळजी घेणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. असंख्य उदाहरणं आहेत, भवन उभे राहिल्यानंतर कोणती भवनाबद्दल होणार नाही एवढं मला समाज बांधवांवर निश्चित पद्धतीने विश्वास आहे. आपण सगळेजण एकत्र येऊन या समाज भवनाची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. म्हणून त्यासाठी कुठलाही काय माझं सहकार्य आणि मदत लागेल मी निश्चित पद्धतीने आपल्या बरोबर आहे. हा विश्वास मी आपल्याला या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.